श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला पण स्वामी कृपेचा अनुभव घ्यायचा असेल तर तारक मंत्रातील फक्त या दोन ओळी तुम्ही नियमित म्हटल्या तरी तुम्हाला त्याचा लाभच लाभ होईल. तर या दोन ओळी कोणत्या, आपल्याला कशा प्रकारे ते म्हणायचे आहेत आणि आपल्या त्या आयुष्यात कोणते चमत्कारिक बदल घडवून आणतात ते पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. तारक मंत्र पाठ नाही असा एकही स्वामीचा भक्त तुम्हाला आढळणार नाही. मन किती नाराज असू दे, फक्त तारक मंत्र नुसता म्हटला किंवा ऐकला तरीही मन शांत होतो. हा सर्वांचा स्वामी भक्तांचा अनुभव आहे. मात्र हा मंत्र फक्त संकट काळातच म्हणायचा का, तर नाही ना. हा मंत्र रोज 108 वेळा आपल्याला म्हणायचा आहे. तर पूर्ण तारक मंत्र आपल्याला 108 वेळा म्हणणे शक्य नाही, म्हणून त्यातील फक्त दोन ओळी आपल्याला अशा प्रकारे म्हणायच्या आहेत, ज्या त्या दोन ओळी 108 वेळा म्हटल्या तर आपली स्वामीची पूर्ण उपासना पूर्ण होते. तर त्या कोणत्या दोन ओळी आहेत ते चला पाहूया. तर त्या दोन ओळी म्हटल्याने आपल्या जीवनात काय बदल घडतात ते पण पाहूया. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर त्या दोन ओळी अशा आहेत. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीशी. तुमच्या मनात असा प्रश्न पडला असेल की ह्या दोन ओळी जर म्हटल्या तर आपल्या आयुष्यात खरंच काय बदल होईल का? ह्या दोन ओळीमध्ये असं काय आहे जे आपले आयुष्य बदलून जाईल? तर चला पाहूया. तर या दोन ओळीच्या पहिल्या दोन शब्दांमध्ये तारक मंत्राचे सार सामावले आहे. अध्यात्म मार्गात अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, तर भगवंताची प्राप्ती आणि अतूट विश्वास. हा विश्वास मनात निर्माण झाला तर मनात कुठलीही शंका उत्पन्न होणार नाही आणि जेव्हा मनातून शंका मिटते ना, तेव्हा आपोआपच निर्भय अर्थात मन भयमुक्त होऊन जातं. या दोन अवस्था जर प्राप्त झाल्या की दुसरी ओळ मनात दिलासा देते आणि प्रचंड स्वामीबळ पाठीशी ही दुसरी ओळ आपल्या मनात प्रचंड असा दिलासा देते. तर हे म्हटल्यावर कोणत्याही प्रकारची चिंता मनाला सतावणार नाही. तर आता पाहूया उपासना कशी करायची. तर उपासनेची वेळ आणि बसण्याची वेळ एकदम निश्चित करा. जेव्हा तुम्ही रोज उपासना कराल ना, तेव्हा एकाच वेळी आणि एकाच जागी बसून करा, तेव्हा त्या उपासनेची ताकद 100% वाढते. म्हणून ते निश्चित करणं खूप महत्त्वाचं मानलं आहे. मन शांत असणं हे उपासना करण्यासाठी खूप लाभदायक ठरू शकतं. म्हणून अध्यात्मातही ही वेळ प्रातकाळी आणि किंवा सकाळी अशी सांगितली आहे. म्हणजे ब्रह्ममुहूर्त किंवा सकाळची मुहूर्त ही अध्यात्मासाठी महत्त्वाची सुचवण्यात आली आहे. या वेळेत काय होतं, मनात शून्य विचार असतात, आजूबाजूच्या लोकांचा आणि वाहनांचा कलकलाट नसतो. काय असतं तर पक्ष्यांची किलबिल असते, हवेत एक प्रकारचा गारठा आणि वातावरण प्रसन्न असतं. अशा वेळी उठून आसन ग्रहण करून स्वामीची प्रतिमा समोर ठेवून अगरबत्ती लावून जर नामजप सुरू केला ना, तर त्या नामजपात 100% आपली शक्ती दाटवते आणि आपली ती उपासना सक्सेस होते असं सांगितलं जातं. तर ती उपासना तुम्हाला भरपूर फळ देतेच, त्याशिवाय मन शांत होतं, आरोग्य चांगलं लाभतं, आर्थिक बरकत होते. या गोष्टीसुद्धा तुम्हाला सकाळच्या उपासना केल्याने नक्कीच मार्गी लागतात. त्यामुळेच आपले पूर्वज रोज सकाळी उठायचे, उपासना करायचे, म्हणून ते तंदुरुस्त असायचे आणि आरोग्यदायक राहायचे. सगळ्यांना सकाळची वेळ शक्य होईल असं आहे का? तर नाही ना. सर्वांना सकाळची वेळ शक्य होईल असं नाही. उपासनेला बंधन नसतं. तुम्हाला तुमच्या सवडीनं ज्यावेळेस उपासना करायची ना त्यावेळेस तुम्ही उपासना करू शकता. परंतु एक लक्षात ठेवा, उपासना करायची असेल तर तुम्ही कुठलीही वेळ निवडा, परंतु एकाच वेळी आणि एकाच ठिकाणी बसून जप केला तर योग्य फळ आपल्याला मिळत असतं. त्यामुळे तुम्हाला सकाळ म्हणा किंवा संध्याकाळी म्हणा, वेळ मात्र एकच निश्चित करा आणि रोज संध्याकाळी ह्या वेळेला मी जप करेल आणि तुम्हाला त्याचा फायदा नक्कीच होईल. स्वामीचा तारक मंत्र सर्व प्रकारच्या संकटावर मात करणार आहे. जर घरात कोणाला आजारपण असेल, आर्थिक प्रॉब्लेम असेल, मानसिक समस्या असतील तर उपासना वेळी लावलेल्या अगरबत्तीचा अंगारा नामस्मरण पूर्ण झाल्यावर त्या व्यक्तीला लावा. त्या व्यक्तीला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. तुमच्या पुण्याईनं त्यांना बरं वाटेल. एवढंच नाही तर नामजपात एवढी ताकद आणि सामर्थ्य आहे की त्यांचा अनुभव जो मनोभावे जप करेल ना त्या भक्ताला आल्याशिवाय राहत नाही. त्या जपाचा लाभ प्रत्येकालाच मिळतो. त्यामुळं नामजप तुम्ही करा आणि त्याचा अनुभव तुम्ही स्वतःही घ्या. नामस्मरण हे माणसाला आध्यात्मिक प्रगतीकडे घेऊन जातं. त्याचप्रकारे त्यांच्या जीवनात ज्या काही बौद्धिक जीवनात येणारे संकट आहे ना, त्यांचा सामना करायचं बळही तुम्हाला नामस्मरण हे देत असतं. जेव्हा तुम्ही कोणत्याही संकटात त्रस्त असाल, मग ते आर्थिक असू द्या, शारीरिक, मानसिक किंवा कधीकधी घरात असणाऱ्या परिस्थितीमुळे मनात घुसमट होते, त्रास कुणाला सांगता येत नाही आणि बोलताही येत नाही आणि मनातल्या मनात माणूस हा नुसता झुरत राहतो. अशा वेळी स्वामींना शरण जा. स्वामींना जर तुम्ही मनोभावी शरण गेलात तर तुमच्या 50% प्रॉब्लेम तर तुमचे तिथे सॉल्व्ह होतात. आणि ह्या तारक मंत्रातील 2 ओळी जर तुम्ही जपल्या तर तुमचे 100% प्रॉब्लेम हे संपत असतात.
आता हे रोज 108 वेळा हा जप केला तर तुमच्या मनातील भीतीसुद्धा निघून जाईल आणि स्वामीबळ पाठीशी आहे हा अनुभव तुम्हाला सुद्धा नक्कीच येईल. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीशी. या दोन ओळी तुम्ही रोज 108 वेळा नक्कीच जप करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला पण ह्या स्वामीच्या कृपेचा अनुभव नक्कीच येईल. आणि जर तुम्ही ही सेवा चालू केली असेल किंवा चालू करणार असाल तर तुम्हाला या स्वामीचा अनुभव आला तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. कारण जो कोणी दुःखी असेल ना त्यांना ही साधना करण्यासाठी मनोबळ मिळतं आणि त्यांची साधना जर सक्सेस झाली, तुमच्या दुःखातून एखाद्याचं जर खरंच चांगलं होत असेल तर त्यांचा आत्मा तुम्हाला त्यांचा आत्मा आशीर्वाद देतो आणि तुमचंसुद्धा नक्कीच चांगलं होतं. त्यामुळं दुःखितांना स्वामी मार्ग दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करा आणि या तारक मंत्रातील दोन ओळी 108 वेळा म्हणण्याचा प्रयत्न करा. हे पहा, नामजप किंवा नामस्मरण हे 24 तास तुम्ही कुठल्याही अवस्थेत असू द्या, त्यावेळेस जरी जपलं ना तरीसुद्धा त्याची ताकद खूप असते. असं नाही की आसनावर बसून आपण जे काही सेवा करतो ते आपल्याला आसनावरून बसून करायचे असतात, परंतु नामस्मरण तुम्ही 24 तास कुठल्याही स्थितीत असाल तर तुमच्या मुखामध्ये नामस्मरण हे राहिलंच पाहिजे. माझा अनुभव आहे, मी कधीही आणि कुठल्याही वेळी स्वामींचा तारक मंत्र म्हणत असते. मला एखाद्या वेळेस खूप अस्वस्थ वाटलं किंवा काही झालं तर मी स्वामींचा तारक मंत्र हा नेहमी जपत असते. असं नाही की दिवा लावणे, अगरबत्ती लावणे हे आपल्या ज्या काही समस्या असतात आणि त्या समस्यासाठी जर आपण तोडगा म्हणजे उपाय करतो किंवा सेवा करतो त्यावेळी आपल्याला आसन घेऊन ह्या समस्या सोडवण्यासाठी बसायचं असतं. परंतु आपलं स्वामींनी माझं सर्व चांगलं आहे तर त्यांच्याकडे काय मागायचं, म्हणून आपण ही सेवा 24 तास नामस्मरण तुम्ही करत राहा. श्री स्वामी समर्थ या नामाचा जप तुम्ही करा, कुठल्याही वेळेत करा, कधीही करा, झोपेत करा, बसताना करा, जेवताना करा, स्वयंपाक करताना करा, कधीही करा, पण करा, त्याला काही बंधन नाही. त्यामुळे ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.